गावठी पिस्तूल बाळगणाऱ्यांवर परंडा पोलिसांची कारवाई. परंडा पोलीस ठाणे हद्दीत दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परंडा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मोसे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की परंडा शहरातील शहाजी माळे यांनी त्याच्या व्हॉट्सॲप प्रोफाईलवर पिस्तूल हातात धरून फोटो ठेवलाय. सदरील फोटो पाहून सदरील तरुण हा शहाजी माळी आहे याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर परंडा पोलीस ठाण्याचे पथकाने सदर ठिकाणी जाऊन नमूद इसमास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला लावलेला गावठी पिस्तूल बंदूक मिळून आली. यावर पथकाने पंचांसमक्ष त्यास अटक करून त्याच्या ताब्यातील गावठी पिस्तूल जप्त करून आरोपी नामे शहाजी माळी, ऋषिकेश गायकवाड, ओंकार सुतार यांच्या विरोधात पोलीस ठाणे परंडा येथे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याहत्तर दोन हजार चोवीस, भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस तीन पाच, भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशी माहिती धाराशिव पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे.